भाजपा म्हणजे कचराकुंडी, तिकडे गेलेल्या कचऱ्याची जनता आगामी निवडणुकीत विल्हेवाट लावेल - रघुनाथदादा पाटील. भाजपा म्हणजे कचराकुंडी झालेली आहे आणि या कचराकुंडीतल्या कचऱ्याचे जनता येणाऱ्या निवडणुकीत विल्हेवाट लावेल, अशी टीका शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. तसेच सध्याच्या राजकारणाची परिस्थिती वाईट बनली आहे, मात्र आगामी निवडणुकांमध्ये जनता या सर्वांना चांगला धडा शिकवेल, असे मत देखील रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केलं आहे. ते SANGLI मध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
हे पहा की आता या देशामध्ये सर्व सारखे आहेत, उडदा माझी काळे गोरे काय निवडावे अशी परिस्थिती आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये माणूस गेला की तो स्वच्छ होतोय अशा पद्धतीची एक प्रतिमा तयार झाली. काही लोक म्हणतात भाजपा म्हणजे वॉशिंग मशीन आहे, परंतु त्याच्याही पलीकडं भाजपा ही कचरा कुंडी आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जे काही भाजपात गेले ते लोक कचऱ्यात जमा करणार आहेत आणि त्यांची जागा ही कचरा जशी पुरून किंवा जाळून टाकतात तशा पद्धतीनं त्यांची विल्हेवाट लावण्यात येईल. इतक्या वाईट पद्धतीने हे सगळं राजकारण चाललेलं आहे. हा प्रश्न आत्महत्येचा आहे तो शेतकरी कर्जाशी संबंधित आहे. शरद जोशींनी सांगितलं, त्याच्यानंतर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसने सांगितलं की भारत सरकारचा कृषी मूल्य आयोग जो काही किंमत देतोय, भाव देतोय, ते शेतीमालाला उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव देत आहेत आणि त्यामुळं या आत्महत्या आहेत. केवळ मराठवाड्यात आहेत असं नाही, सबंध देशभर आत्महत्या आहेत. आणि या आत्महत्या संपवायच्या असतील तर तुम्हाला सांगतो की या शेतकऱ्यांना सर्व शेतीमालाचा भाव मिळाला पाहिजे आणि सरकारला जर भाव देता येत नसेल तर त्यांनी निर्यात बंदी उठवावी, ही साधी मागणी आमची अनेक वर्षापासूनची आहे. जागतिक बाजारपेठेत जे आम्हाला मिळेल ते घेऊ द्या. जागतिकीकरण तुम्ही स्वीकारलेलं आहे, मग जागतिकीकरण जर स्वीकारलेलं आहे तर त्याप्रमाणे तुम्ही का वागत नाही, हा प्रश्न आहे. या आत्महत्याच्या बुडाशी हे सरकारचं धोरण आहे आणि हे धोरण नेहरूंच्या पासून मोदीपर्यंत एकच आहे, हे लक्षात ठेवा, त्याच्यात काहीच फरक पडत नाही. आमचं राष्ट्रीय अधिवेशन, त्याच्यामध्ये जे ठराव झाले या ठरावांच्या अंमलबजावणीसाठी 29 फेब्रुवारी हे लीप इयर आहे आणि 29 तारीख ही 4 वर्षातनं एकदा येते. तर 29 फेब्रुवारीला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा घेऊन जाणार आहोत आणि या ठरावांची अंमलबजावणी झाली पाहिजे असं राष्ट्रपतींना निवेदन देणार आहे. तर हे जिल्हाधिकारी साहेबांनी हे सगळीकडं पाठवावं, त्यांनी राष्ट्रपतीकडं, पंतप्रधानांच्याकडं आणि जे जे संबंधित त्या ठरावाशी आहेत त्यांच्याकडं पाठवलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर या कामासाठी 29 तारखेला प्रचंड मोठा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही नेणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.